श्री स्वामी समर्थ दोस्तो, हॅलो दोस्तो. तर आज मी ना वडे बनवते. वडे म्हणजे हे मटमूगचे वडे असतात. याच्यात ना मठ मठ हरभऱ्याची डाळ आणि मुंगाची डाळ घेतली जाते. हे मी आता प्रमाण पावशेर पावशेर घेतलेले आहेत तिघं डाळी, म्हणजे मठाची डाळ पावशेर, हरभऱ्याची डाळ पावशेर आणि सगळ्या डाळी पावशेर घेतल्या. तीन डाळी, हरभरा, मठ आणि मूग. तर इथं मी आता डब्यात भरून घेतले. हे मी दळायला घेऊन जाते. तिथं मी व्हिडिओ करू शकले तर मी नक्की करेल, पण तिथं खूप गर्दी असते, मग जमलं तर करते मी व्हिडिओ. आता इथे मी दळायला जाते. डबा मी एका पिशवीत टाकून घेतला, म्हणजे मला धरायला सोपं पडेल. तर चला मग जाऊया चक्कीवर. मी चक्कीवरून येऊन गेले. मी व्हिडिओ तिथं नाही करू शकले, कारण की तिथं खूप गर्दी होती. मला व्हिडिओ करा आणि चक्की आतमध्ये असते, मध्ये जाता आला नाही मला, म्हणून मग मी व्हिडिओ नाही बनवला. तर चला मग आता याच्यात आपण मसाले ॲड करूया. मसाल्यांमध्ये मी इथे लाल चटणी, हळद आणि हिंग घेतला आणि मीठ घेतलेलं आहे. एवढ्या चार वस्तू घेतल्या. हे जे मी आपण इथं टाकून घेऊ. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये मी आलं लसूण आणि आलं लसूणची पेस्ट ही आलं लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि बस एवढंच आहे. आता हे मी चांगलं मिक्स करून घेईल सगळं. मीठ, चटणी तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. माझी ना खूप तिखट चटणी म्हणून मी थोडीशी कमी टाकली, कारण ती खूप तिखट आहे आणि म्हणून मग मी ती थोडीशी कमीच घेतली. आणि त्यात आपण भाजी करताना बी तिच्यात ॲड करतो, म्हणून मग मी जास्त मिक्स नाही. हे बघ, हे मी आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्या गोष्टी आता चला मग वरती जाऊया, वरच्या गच्चीवर जाऊया. आता मी इथं ग गच्चीवर येऊन गेले. मी खाट घेतलेली, खाटवर ना कागद अंथरलेला आहे आणि त्याच्या हा मी झाडा घेतलेला आहे. खूप जाड झाड आहे माझा आणि तो मी विकत घेतला होता. आता मी इथून झाडून घेईल. थोडं थोडं घ्यायचं आणि आपल्या तळ हाताने मॅश क हे करायचं, ते बरोबर खाली पडतं. आणि थोडंसं मी ना वरती हात घेतला, कारण की तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून, नाही तर खूप खाली हात करून ना ते करायचे असतात. तर मी पण मग ना मी थोडंसं वरती घेतलं, कारण की तुम्हाला दिसायला पाहिजे की मी कशी झाडते. हे बघा, या पद्धतीने झाडायचे. खूप छान झाडल्याचं गेलं आणि पटकन झालं, कारण की तो मो मोठा होता आणि व्यवस्थित झाडा पडले, व्यवस्थित आले, मस्तपैकी आले ते. आणि ह्या प पद्धतीने आता ना तुम्ही आता नाशिककडच्या भागाकडे बघ ना, तर हाताने असे तोडून पण करतात.
तसे आमच्या घरी गावाकडं नाही करत आम्ही, असे झाडाने झाडूनच करतो. याच्यात जवळजवळ माझ्या मते दोन ते दोन प्रकारने करतात. एक हाताने असे तोडून तोडून करतात आणि एक असे झाडून करतात. तुम्हाला मी एक लग्नाचा व्हिडिओ दाखवला होता, तिथे लग्नाचे वडे बनवले होते, लग्नाची तयारी. तर त्या पद्धतीने तोडून करता, हे झाडून करता. ही आमच्या गावाकडची पद्धत आहे जिचे मी असे झाडून बनवते. खूप छान येतात आणि खूप छान टेस्ट येतात याची. एखाद्या दिवशी मी याची भाजी तुम्हाला नक्की शेअर करेल. याच्यात तुम्ही कांदे वडे म्हणून करू शकता, परत मसाल्याची भाजी करू शकता. खूप छान पेर लागते आणि खूप सुंदर लागते भाजी. मला तर खूप आवडते. आमच्या घरात माझ्या मिस्टरांना बी खूप आवडते वड्यांची भाजी. म्हणून मी ना दरवर्षी थोडे थोडे बनवते, जास्त नाही बनवत. म्हणजे एक वर्ष आड करते, दरवर्षी नाही, एक वर्ष आड करते. म्हणजे आता ह्या वर्षी करेल तर पुढच्या वर्षी नाही करणार. तर एक वर्ष आड करते, जास्त नाही करत. हे बघा, खूप लवकर लवकर होऊन गेले पण झाले पण माझे ज झाडून खूप सुंदर आले आणि खूप छान आले आणि एकदम हे हे झाले. मी तुम्हाला जवळून पण नक्की दाखवलं की कसे मी माझे झाले ते झा झाडून. तुम्हाला एकदम जवळून बी मी दाखवू शकले, कारण की धरायला व्हिडिओ जवळ नाही करता आला मला. पण मग हे बघा, मस्तपैकी झाडले गेले आणि खूप छान झाले वडे. आणि पटकन झाले, म्हणजे खूप याच्यात पण नाही झाले. थोडीशी कोथिंबीर थोडी माझी तरी जाड झाली. तुम्ही ना बारीक कापून घ्या, ज्याच्याकडून तुम्हाला अजून मस्तपैकी ती झाडता येईल. आणि हे बघा, खूप सुंदर झाले वडे. आता इथं माझे ना मी आता पूर्ण तुम्हाला दाखवते झाडताना. आणि जवळजवळ मला काही जास्त वेळ नाही लागला, अर्धा तास लागला. अर्धा तास माझे झाडून मोकळे झाले इथं बघा. आता इथं माझे हे झाडले गेले. हे बघा, इथं माझे झाडले गेले आता. हे बघा, खूप सुंदर झाले, बघू शकता तुम्ही किती छान झाले की नाही वडे. हो, मस्तपैकी झालेले आहेत. आता ही असे दोन दिवस मी सुकू देईल आणि तिसऱ्या दिवशी मग बरणीत पॅक बरणीत भरून ठेवून देईल. तर माझी ही व मटमुंगच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.